चला तर मंडळी, हिवाळ्यामध्ये मस्त ताज्या हिरव्यागार भाज्या मिळतात. भाज्यांसोबतच हे मिळतं अगदी लालचुटूक रसरशीत बहुगुणी असं गाजर. गाजराचे वेगवेगळे प्रकार आपण हिवाळ्यामध्ये करतच असतो. gajar halwa, तिखटाचे काही पदार्थ, गेल्या वर्षी गाजरची वडी सुद्धा केली. मग या वर्षी गाजराचा काहीतरी रसरशीत जिभेवर ठेवताच विरघळणारा शाही पदार्थ व्हायला हवा की नको? चला करूया.
तर मंडळी, आज आपण मस्त रसरशीत गाजराचे लाडू करतोय. त्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची, त्यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप हलकं गरम होऊ द्यायचं आणि कढईला सगळीकडे असं लावून घ्यायचं, म्हणजे साहित्य चिकटणार नाही. इथे आपण चार चमचे बारीक रवा आणि दोन चमचे बेसन पीठ घेतलेला आहे. रवा बारीकच घ्यायचा. बेसन पीठ आणि रवा मंद आचेवर छान तूप सुटून असं छान लालसर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचंय. जसं जसं भाजलं जातं हे छान फसफसलं जातं आणि भाजत असताना सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे एकसारखं भाजलं जातं. रव्यामुळे लाडूला टेक्स्चर छान येतं आणि बेसनामुळे खूप खमंग असे लाडू लागतात. हे छान असं मिक्स करत करत आपल्याला भाजून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकतात रवा बेसन किती छान असं भाजलं जातंय. हलका तांबूस रंग आलाय, हे मस्त फसफसलंय, छान भाजून झालं. यामध्ये अर्धा कप किसलेलं ओलं नारळ घालायचं. अर् एक लहान आकाराचं नारळ होतं, त्यातलं मी अर्ध नारळ किसून घेतलेलं आहे. नारळाचा मागचा ब्राऊन भाग काढून घ्यायचा पिलरच्या मदतीने आणि बारीक असं नारळ किसून घ्यायचं. नारळ घालून साधारण मिनिटभर यासोबत परतून घ्यायचं. छान परतून झालं, किसलेले गाजर घालायचे. एक किलो गाजर, एखाद गाजर एक्स्ट्रा घेतलं होतं, साल काढून घेतलंय आणि छान मध्यम होलच्या किसणीने किसून घेतलंय. खूप जाडसुद्धा किसायचं नाही. तुम्हाला हवं तर नारळ आणि गाजर तुम्ही मॅन्युअल चॉपरमध्ये बारीक असं चॉप करून वापरलं ना तरीही चालेल, लाडूचं टेक्स्चर आणखीन छान येईल. आता गॅस कमीच ठेवून हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. सुरुवातीला जरी गाजर जास्त दिसत असलं तरी आपण जसं जसं परततो याची क्वांटिटी कमी होते आणि रंगसुद्धा बदलतो. एकसारखं छान असं एकजीव करून घेतलं. गॅस कमी ठेवून यावर झाकण ठेवून पाच मिनिटांची वाफ काढायची, पण दोन मिनिटांनी एकदा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं, म्हणजे करपणार नाही किंवा तळाला लागणार नाही. तर प्रत्येकी एक दोन मिनिटांनंतर झाकण काढून आपण या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत, कारण बेसन रवा आहे तर तळाला लागायला नको, हे व्यवस्थित पाहायचं. जसं जसं गाजर शिजलं जात आहे ना, गाजराचा रंगसुद्धा छान बदलतोय. परत एकदा झाकण ठेवून मी वाफ काढणार आहे आणि छान याला अजून एकदा शिजवून घेते. तर मंडळी, झाकण ठेवून एकूण पाच मिनिटे गाजर छान शिजवलं. आता यामध्ये एक कप दूध घालायचं, वजनी दोनशे पन्नास एम एल इतका आहे.
दूध घालून छान असं एकजीव करून घ्यायचं. कच्चं दूध वापरायचं नाही, आधी गरम केलेलंच दूध वापरायचं. झाकण ठेवून एक सात आठ मिनटं गाजर मऊ होईपर्यंत शिजवायचं. इथे सुद्धा प्रत्येकी एक दोन तीन मिनिटांनी झाकण काढायचं आणि तळापासून मिक्स करायचं. लाडूचं टेक्स्चर छान एकसंध यावं म्हणून मध्ये मध्ये आपण मॅशरने या पद्धतीने मॅश करू शकतो, म्हणजे छान एकसारखे लाडू तयार होतील. तर छान असं मॅश केलं, परत एकदा झाकण ठेवून शिजवते. असं आपल्याला हे दूध संपूर्ण आटेपर्यंत मस्त शिजवून घ्यायचंय. एक सात आठ मिनिटे लागतात. हे लाडू आपण व्यवस्थित छान असं हे मिश्रण शिजवून केले की फ्रीजशिवाय एक सात ते आठ दिवस मस्त टिकतात. तर इथे पाहू शकतात मध्ये मध्ये झाकण काढून जरा जरा मॅश करून मी हे गाजर शिजवलं. संपूर्ण दूध आटलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात गाजरसुद्धा मऊसूत शिजलंय. आता यामध्ये दीडशे ग्राम किसून घेतलेला खवा घालायचा. तुम्हाला खवा घालायचा नसेल तर तुम्ही मिल्क पावडरसुद्धा घालू शकतात अर्धा कप. आता खवा घालून व्यवस्थित मिक्स करायचं. खवा घातलं की हे परत जरा सैल होतं. परत आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर एक पाच सहा मिनटं किंवा थोडं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य घालून लाडू केले ना की चवीला खूप मस्त लागतात. नेहमीच्या गाजर हलव्यापेक्षा याची चव वेगळी असते. तर खवा घालून सुद्धा छान असं शिजवून घेतलं. मध्ये मध्ये मिक्स करायचं नाही तर खवा घातल्यानंतर लागण्याची शक्यता असते. आता यामध्ये साखर घालायची आहे. तुम्ही याऐवजी सारख्याच प्रमाणात गूळसुद्धा वापरू शकतात. एक कप मी साखर घातलेली आहे, वजनी दोनशे पन्नास ग्रॅम इतकी. परफेक्ट गोडी येते, खूप कमी गोड होत नाही किंवा खूप जास्त गोडसुद्धा होत नाही. तुम्ही इतकाच म्हणजेच एक कप बारीक चिरलेला गूळ घातला तरीही चालेल. गुळाने सुद्धा लाडू छान लागतात. आता साखर घातल्यानंतर जशी जशी साखर विरघळते हे सैल होतं. एकदा दोनदा मॅश करायचं, जास्त काही गरज नाही आहे. आता झाकण ठेवायचं नाही. लो टू मीडियम फ्लेमवर हे परत असं घट्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. मग घट्ट झालं की मी तुम्हाला सांगेलच की लाडूसाठी तयार झालं की नाही कसं ओळखायचं. तर मंडळी साखर घातल्यानंतर किती सुंदर रंग आलाय आणि हे छान शिजतंय. अजून झालेलं नाही, गोळा होईपर्यंत शिजवायचं. तर इथे तुम्ही पाहू शकतात साखर घातल्यानंतर आता याची कन्सिस्टन्सी खूप बदललेली आहे. बरंचसं हे शिजलंय पण अजूनही तितकं घट्ट झालं नाही. याने पूर्ण कढई सोडायला हवी. तसं शिजलंय पण अजून जरा वेळ आपल्याला परतावं लागेल. लाडूसाठी झालं की नाही कसं पाहायचं, थोडंसं मिश्रण प्लेटवर काढून पसरट करायचं, याला संपूर्ण गार होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण याला परतत राहूया. आता हे होणारच आहे, तर मी यामध्ये भाजलेले मगजबी घालते. मी नुसते यांना असे भाजून घेतले, हे छान फुलले जातात. तुम्ही ऐवजी सुकामेवा सुद्धा घालू शकतात. आणि एक टीस्पून वेलची पूड घालायची, हवं तर थोडंसं जायफळ तुम्हाला आवडत असल्यास घालू शकतात. आणि याला आपण जरा वेळ अजून परतून घेणार आहोत. तुम्हाला मी शेवटी कन्सिस्टन्सी दाखवेलच. या स्टेजला जरा चिकट वाटलं तर अर्धा चमचा तूप तुम्ही वाढवू शकतात. आपण जे चेक करायला ठेवलं होतं ते गार झालं. याची गोळी करून पाहायची.
छान असा याचा लाडू होतोय, पण जरासा मऊ आहे, थोडंसं अजून घट्ट व्हायला हवं. एक पाच ते सहा मिनिटे याला छान असं परतून परतून घेते, म्हणजे लाडू आपले गिळगिळीत होणार नाही, मस्त असे छान लाडू तयार होतील. तर मंडळी एक पाच ते सहा मिनिटे मस्त परतून घेतलं आणि आता पहा याने संपूर्ण कढई सोडली आहे. कढईमध्ये गरगर फिरतंय, अजिबात चिकट वगैरे नाहीये. परफेक्ट मिश्रण तयार झालं, ताटात काढून घ्यायचं. आता हे मिश्रण या स्टेजला काढल्यानंतर याला असं पसरट करून संपूर्ण गार करायचं. तुम्हाला वडी करायची असेल तर तुम्ही हेच मिश्रण बटर पेपर आणि तूप लावलेल्या ताटामध्ये थापून संपूर्ण गार होऊ द्या, सेट होऊ द्या, मग तुम्ही वड्यासुद्धा पाडू शकतात. किंवा गाजर वडीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तीसुद्धा पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. तर मंडळी अर्धा पाऊण तास हे मिश्रण संपूर्ण गार केलं, हाताला तूप लावायचं आणि मोतीचूर लाडू जसे बांधून घेतो त्याच पद्धतीने लाडू करून घ्यायचं. मिश्रण हातावर घ्यायचं, हलकंसं गोल करायचं, सजावटीसाठी पिस्ते लावायचे. सुंदर सुबक रसरशीत असा गाजराचा लाडू तयार झाला. जसं जसं हा सेट होतो ना, दुसऱ्या दिवशी पहा इतका सुंदर लागतो अजून, आणि नेहमीच्या गाजर हलव्यापेक्षा याची चव खूप वेगळी असते. सगळे लाडू मी असेच तयार करून घेते. एखाद्या चमच्याने किंवा स्कूपरने वगैरे घेतले की एकसारखे लाडू होतात. तर मी छान सगळेच लाडू करून घेते. इतक्या प्रमाणात मध्यम आकाराचे पंधरा लाडू तयार झाले होते. आणि हे घ्या, सुंदर सुबक रसरशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे गाजराचे लाडू तयार झाले. gajar halwa वगैरे तर नेहमीच करतो, पण वेगवेगळे पदार्थ सुद्धा ट्राय करायला हवे. तुम्ही सुद्धा एकदा हे गाजर लाडू करून पहा, खूप मस्त होतात. सात ते आठ दिवस छान टिकतात.